हाय सर्वांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आत्ताच ब्लाऊज वगैरे शिवून झाले, मी बंद केले ब्लाऊज शिवायचं. तर बाकी फक्त चार ब्लाऊज राहिलेत आता, म्हणजे पूर्ण स्टॉक संपला, कारण ब्लाऊज घ्यायचे बंद केलेत आता. आणि आज लक्ष्मी पण येणार आहेत, तर मला साफसफाई करायची. त्यांनी मला जरासं मदत करू लागितली, फक्त लादी पुसायची राहिली, भांडी वगैरे काल मी घासले होते. तर चला लादी पुसून घेते. अजून बरीचशी कामं आहेत, म्हणजे कपाट वगैरे टेबल वगैरे असं पुसायचं पण राहिले. फक्त फरशीच पुसायची असं नाही, भांडी राहिले थोडीफार घासायची, ती पण घासायची आहेत. तर चला सगळं काम आवरले मी, म्हणजे सगळे ब्लाऊज वगैरे इथं असतात माझे, सगळे ब्लाऊज आवरलेत. आणि ह्या म्हणजे जे कटिंग केलेल्या जे चिंध्या असतात एवढ्या राहिलेत, तर या टाकून द्यायच्यात खाली. तर या अशा कागदामध्ये बांधून ठेवलेत मी. तर चला पहिल्यांदा मी थोडीफार भांडी आहेत किचनमध्ये, ती घासून घेते आधी. तर ही भांडी सकाळी स्वयंपाक केलेली होती, कारण ब्लाऊज शिवायचे होते यासाठी मी भांडी तशीच ठेवली, कारण नंतर ना मला घरं पण साफ करायची होती यासाठी. तर सर्व भांडी माझी घासून झालेली आहेत. आता किचन साफ करायचं आहे. तर ही आहे इलेक्ट्रिक शेगडी माझ्याकडे, तर खूप छान घासून स्वच्छ निघते आणि ओली असतानाच तिला चालू करायची नाही, जराशी सुकून द्यायची, नाहीतर करंट वगैरे लागण्याची शक्यता असते. आधीच सांगून ठेवलेलं बरं, नाहीतर माझं बघून तुम्ही इलेक्ट्रॉनिक शेगडीवरती पाणी ओतचाल आणि नंतर ना करंट वगैरे लागेल, तर तसं काही करू नका. मी घासून फक्त पुसून घेतली आणि चांगली वाळून द्यायची शेगडी, नंतर ना आपण ती चालू करू शकतो. तर पूर्ण किचन क्लीन करून झालेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, मस्त असा किचन स्वच्छ धुवून घासून घेतलेला आहे. आणि इथं भांडी वगैरे मी लावून घेतलेली आहेत मग अशी घासलेली. तर चला आता फक्त लादी पुसायची बाकी आहे. तर अगोदर जे की घरातलं सर्व वस्तू आहेत ते पुसून स्वच्छ घेते आधी, नंतर ना लादी पुसून घेते. तर
मस्त अशी सगळी स्वच्छता करून झाली. तर आत्ता साडेपाच वाजलेत. तर साडी वगैरे घालून मला लक्ष्मीपूजन करायचं आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर माझं सर्व आवरून झालं आहे, स्वयंपाक वगैरे पूर्ण तयार झाला आहे. आणि आता पहिल्यांदा लक्ष्मीची पावलं काढून घेते. इथं मी कुंकू घेतले आणि कुंकानं काढणार आहे. तर पहिल्यांदा पावलं काढून घेते आणि नंतर ना लक्ष्मी बसवते. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
इथं तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी हाताने ही पावली काढलेली आहेत. उंबऱ्याची पूजा वगैरे करून घेतली. तर किती मस्त दिसते, तसं वाटते की लहान बाळाचे पाय छापले तसंच वाटते. खूप छान येते हाताने पावलं काढायला. कॅमेरा पकडायला कोणी नव्हतं, नाहीतर तुम्हाला असं प्रत्यक्ष दाखवलं असतं कशी काढायची. तर चला आता मी लक्ष्मीपूजा करून घेते. तर लक्ष्मीपूजा मी अशी केलेली आहे, जो की आपण दिवाळीमध्ये नारळ ठेवून लक्ष्मीपूजा करतो तशी केलेली आहे लक्ष्मीपूजा. तर आमच्याकडे गौराई वगैरे नाहीत.
तुम्हाला आता मी दाखवलंच की मी लक्ष्मीपूजन कसं केलं आहे. तर आमच्या इकडे असंच लक्ष्मीपूजन करतात. तुमच्याकडे कसं लक्ष्मीपूजन असतं, म्हणजे लक्ष्मी कसं बसवतात, कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर पण करा. तर चला बाय. हात लाल झालेत.